हा? हिच्या काही बकायला ऐकू नका, हे निरा बकायला देते.
पण मग आता बघायला नाही, नाही बघायला नाही, खरं
हॅलो गाईज, हम आए हैं सनफ्लॉवर में.
खतरनाक वातावरण, मी तुम्हाला बिलकुल सांगूच नाही शकत. आता हा म्हणते याला मला सॉन्ग करायचंय. हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमची मालाबाई म्हणजे स्नेहा. आज मी थोडासा असं नट्टापट्टा केलाय आणि हे मी असे कपडे घालून बाहेर चालली आहे. तर आता अनिकेत येणार आहे मला घ्यायला, तर कुठे चाललो काय चाललो सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये माहीत पडेल. तर आज सगळ्यात पहिले तर मला हे रेकॉर्ड करायचं आहे, कारण की मी अनिकेतसोबत असं कधी घालून गेली नाही आहे बाहेर, म्हणजे एवढे एवढे स्लीव्ज वगैरे असं वगैरे ठीक आहे. तर आज मी तेच पाहणार की मला पाहिल्यावर त्याचं रिॲक्शन काय राहते. मग मी काय घातलं असं येणार आहे मी. <laughs> हो येणार आहे मी, येणार आहे मी, असं येणार आहे का?
तमाशा नाही पाहिजे आपल्यासोबत. तमाशा
अशी जाऊ ना.
लोक किती मारून घरी धाडतील,
<laughs> आता माझ्या मम्मीला असं वाटते मी असं टॉप घातलं काय करणार लोक.
लोक मारीन घरी धाडतील तुले.
घालतो ना.
ते
हां हां हां
जास्तच आहे ना, कमी असतं तर काही विषय नसतं ना, चाललं असतं ना. हा ते ठीक आहे ना, चालते म्हणे.
<laughs> पण नाही, मला आज असं द्यायचंय नाही
जॉकेट घाला मग त्याच्यावर. ठीक आहे चल.
अशीच. <laughs> तर मी आता ड्रेस चेंज करतो मग जातो, कारण की माझ्या मम्मीचंही म्हणणं आहे की असं नको जाऊ. ठीक आहे.
हे कशी राहू दे.
हे मी मस्त ड्रेस चेंज केला, फक्त कुर्तीच चेंज केली. कशी वाटून राहिली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता आम्ही निघतो. मग हीच पाहून जा. <laughs> नेलपेंटनी लावली आता, नेलपेंटनी लावली तर इग्नोर का. आणि थोडीशी मी हे केस सोडले फ्लेक्स मारायला. तर हाच गॉगल अनिकेत माहिती हिरसते काय. अच्छा दिसत नाही का? आता मला गॅरंटी की अनिकेत हा गॉगल मागतच पाहिजे का तुला? अरे कॅमेरा लय हुशार आहे तर त्याला माहिती आहे कुठं फुटेज जायचं कुठं नाही. चला आता आम्ही निघतो आणि तुम्हाला दाखवतो की आम्ही जिथे चाललो तिथे विशेष काय आहे.
तर इकडे तेच पाहायला आपण चाललो. तुझा काही
हम हम जा रहे हैं आज कुछ थोडी तुफानी करणे, म्हणजे तुम्हाला नवीन काही दाखवणार आहो. मला गाडीवर बसून एकच गाणं आठवलं, सैयारा तू तो बदला. आम्ही अगोदर निब्बा निब्बी होतो तेव्हा आम्ही इकडे लय येत जाऊ फिरायला ना होत. <laughs> निब्बा निब्बी असताना आम्ही सेमाडोह chikhaldara पण फिरलो. आता तुम्ही परतवायच्या आसपासचे असाल तर तुम्ही नक्कीच आले असाल तुमच्या निब्बा निब्बीला घेऊन. सो आम्ही बिहाली नाका क्रॉस केला, म्हणजे पुढे आलो बिहाली नाकाचे. पहा किती मस्त ठिकाण आहे, इकडून पण आहे मस्त, एक नंबर आहे, एक नंबर एक नंबर. आम्ही इथे शूट केला होता मागे आणि घेत नाही मला ना घेता दुसऱ्या मुलीसोबत व्हिडिओ शूट केला होता. ती मुलगी आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे, खूप छान आहे ती, ती सो प्रिटी गर्ल, मस्त पोरगी आहे ते. पण आम्ही केला होता यार, माझं खरंच खूप मन दुखलं होतं भयंकर वाला यार. माझ्यावाल्याच्या गाडीवर कोणतरी बसले आहे, जाऊ दे आता मी नाही सांगू शकत.
<laughs> आई शप्पथ. तुला हसायला येत आहे ना? जा, मी नाही बोलत त्यासोबत. तर अनिकेतनं जेव्हा शूट केलेल्या पोलीससोबत तुम्हाला सांगतो गंमत का झाले ते. हा हा आता नको दाखवू, थांब जरा. असं असं म्हणतो ना, खचा खंज खोपतो. काय थांबलं? एमर्जन्सी याला वल्ली एमर्जन्सी. पण गाईज खरं सांगतो, जेव्हा आपला व्यक्ती दुसऱ्यासोबत व्हिडिओ करते ना यार भाई, बहुत म्हणतात ते. कारण की माझी खूप इच्छा होती की मी अनिकेतसोबत एक लव्ह स्टोरी सॉन्ग शूट करायचं, पण अं, तेव्हा कसं अं, सांगू का रिअलिटी की मला खूप हर्ट झालं होतं. आणि मी सांगतो की ती मुलगी आमच्या टचमध्ये आहे सध्या, अं, तिची बहीण पण आहे आमच्या टचमध्ये. पण भाई खूप वाईट वाटलं होतं. मग मी ठरवलं होतं तेव्हा माझं सोशल मीडिया वगैरे काहीच नव्हतं, मी फक्त आणि फक्त पोलीस भरती करत होती.
हा हिच्या काही बकायला ऐकू नका, हे निरा बकायला देते.
पण बाई आता बघायला नाही, नाही बघायला नाही, खरं सांगतो मी फक्त पोलीस भरती करत होती. यानं भाई मला व्हिडिओ घेतला नव्हता.
बा अरे अरे अरे
<laughs> ती नड्डा ना नड्डा. पण जाऊ द्या, जो होता है वो अच्छे के लिए होता है. आता हा म्हणते याला मला सॉन्ग करायचंय <laughs> का मला
मला
<laughs> का तुम्ही मालाबाईसाठी सॉन्ग करणार होते ना?
मला पाहिजे जर हंड्रेड के झाले ना पक्का सॉन्ग काढणार आहोत.
हा मग पक्का सॉन्ग आहे. आणि ह्या रस्त्यात हेच ते चालून राहिलं, रस्त्यात खड्डे की खड्डेच रस्ता आहे, काही समजून नाही राहिलं. पुऱ्या पिठोळाची बँड वाजून राहिली. आम्हाला इकडे नाही ते इकडे जायचंय ना. हा chikhaldara जातो, हा कोणता साईड? सेमाडोह,
हा ते
तो सेमाडो होते. फायनली तुम्हाला सांगतो की आम्ही चाललो आहे कोकरू खामला. हे तलाव कुठला आहे तुम्हाला माहित आहे का? नाही माहित, कारण की मला म्हणजे माहित कुठलं होतं. जाऊ द्या, सांगून देईन मी, मला माहित पडलं. हे आहे ते तलाव आहे की नाही? मस्त गैरच काम आपलं गैरे आहे म्हणून आपल्या सोबत आहे हॅशटॅग आपला माणूस. हॅशटॅग आपला माणूस खतम झाला. माणसं जर सोबत असले तर बाहेर चार वेळा गाडीहून उतरावं लागते. आता आम्ही जसा ब्रेक घेतलाय, आता इथं मी एकटीच आहो, आता तुम्ही समजले असं कायसाठी ब्रेक घेतला तर चला लवकर लवकर कमेंटमध्ये सांगा. आता मी तुम्हाला जे दोन रस्ते दाखवले की ह्या साईडला, त्या साईडून थोडं वर आल्यानंतर ना तुम्हाला इथं हे बोर्ड दिसून जाईल की इथं लिहिलेलं आहे. थांबा, हे जवळून थांबा, जवळून कोकरू लिहिलंय.
कोकरू कोकरू लिहिलाय कोकरू.
कोकरू आहे इथून किती आहे? नऊ किलोमीटर सरळ जावं लागते आतमध्ये, तर तिथून कोकरू खामला आहे. तुम्हाला अगोदर दाखवले मी क्लिपमध्ये, इकडे इकडे रस्ता ते chikhaldara जा ना यार. मग तू तरी बोल गे. याला म्हटलं तू इन्फॉर्मेशन द्या, का तूच दे म्हणते इन्फॉर्मेशन. मग आता मी सांगून राहिलं काय बडबड करू राहिलं, मग टॉपिक नको करू ना. <laughs> तर ठीक आहे गाईस, चला आता पुढं बघायचं आहे तर तुम्ही.
तर आता आम्ही चाललो कोकरू. अरे बाप, दृश्य पाहू शकता तुम्ही किती खतरनाक दिसू राहिला मागं बघू शकता तुम्ही.
आणि मी काम खतरनाक दिसेल ना.
लोकेशन लोकेशन भाई. आणि जर तुम्हाला प्री वेडिंग करायची असेल तर इथे येऊ शकता. आणि मला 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 कॉन्टॅक्ट करा.
आणि प्री वेडिंग करायची असेल तर ए बी फोटोवाल्याला फॉलो करा आणि कॉन्टॅक्ट पण करा.
तर
एवढं खतरनाक वातावरण मी तुम्हाला बिलकुल सांगूच नाही शकत. मी आता तुम्हाला एक नजारा दाखवतो, एक नंबर नजारा आहे माझ्या मागं. या नजारा माझ्या पुढं आहे.
वाव, काय आहे नजारा, किती सगळ्या पवनचक्क्या मागे आणि इथं तलाव आहे, छोटा तलाव, तलाव काय म्हणतात त्याला. पण खरंच मी एवढ्या सगळ्या पवनचक्की खरंच मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम पाहत आहे. यांना मला तेच पाहायसाठी आणलं असं मला वाटते, कारण की ते फिरत होतं काही नाही, फक्त पाहिलं होतं. आणि मी खरं सांगितलं, मला लय अशी आवड होऊन राहिली की बघून काय माहिती घेऊ. हिवाळी तर लयच मोठी आहे यार. एवढा मस्त लोकेशन आहे, भयंकर. इथं तुम्ही प्री वेडिंग एक नंबर करू शकता. तर बोलशील काही?
हेलो गाइस, हम आए हैं सनफ्लावर में. आप देख सकते हैं sunflower, ये हमारे तरफ के सनफ्लावर है.
Sunflower, mini sunflower, mini sunflower
देख सकते हैं आप, जहां तक नजर जाएंगे वहां तक सनफ्लावर ही सनफ्लावर है.
काय आहे?
सनफ्लावर इंग्लिश में इसे बोलते हैं सूर्यफूल और मराठी में बोलते हैं इसको सनफ्लावर.
हम्म. हे हे एवढं मस्त लोकेशन आहे. अं, तुम्ही इथं छान मस्त प्री वेडिंग वगैरे करू शकता. पहा तिकडेच मस्त.
जे मी बोलतो तेच हे बोलते, जे हे बोलते मला मला बोलते,
हा, तर तुझा तुला टाकणार नाही मी. <laughs> जा ना, मला चांगला व्हिडिओ काढणार तर मी मग फालतू
जे माया बोलते मी ते बोलते म्हणते.
झालं का?
झाला झाला काही म्हणते अजून.
नको नाही यार.
चल आओ भागते, आओ भागत्या, आ या या.
नाही ना, चालत आहे. मला ना इथं ओला आहे पूर्ण. माझी हिल हिल्स पूर्ण माती लागत आहे हिल्सला. आम्ही मस्त आता फोटो व्हिडिओ काढतो थोडंसं. तुम्हाला पोस्टी पाले भेटणार आणि व्लॉगमध्ये पाले भेटत. तर चला, कॅमेरामॅन रेडी आहे फोटो काढायला. कॅमेरामॅन म्हटलं पाहिजे, कॅमेरामॅन तोंड बघायचं होतं आग्रह. <laughs> तर आम्ही असं त्याने व्हिडिओ काढून घेतले एक नंबर, इतर करून घेतलं त्यांना. त्यांना तर माझ्यापेक्षा डबल फोटो काढले. मी तर अजून एकही फोटो नाही काढला. आता मस्त फोटो व्हिडिओ काढतो. वातावरण लय भयंकर पाण्याचं झालं म्हणून आम्ही लवकर घरी चाललो, जास्त थांबलो नाही. तर अं, पाहू पुढे काही दिसत तर तुम्हाला दाखवतो, नाही तर मग व्लॉगचा एंड करून टाकेल. ठीक आहे.